हाय हॅलो नमस्कार, मी Jyoti, Jyoti लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर सर्व माझ्या मैत्रिणींना ताईंना माझा मनापासून नमस्कार. कसे आहेत सगळे, मजेत ना? आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मकर संक्रांतीची क्लिनिंग तर माझी झालेली आहे, पण काही मेन मेन गोष्टीच मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय त्याच्यामुळे. तर काही किचन मधल्या टिप्स पण मी त्याच्यासोबत सांगितलेल्या आहेत. तर चला व्हिडिओ माझ्यासोबत कंटिन्यू करा. इथे संक्रांतीसाठी घरातील तर माझी डीप क्लिनिंग पूर्ण झालेली आहे आणि आता इथं मी बाहेरचं पूर्ण क्लीन करून घेत आहे. इथे तुम्ही बघू शकता नळाला पण पाणी आलेलं आहे. मी पाणी वगैरे सगळं भरून घेतलं आणि बाहेरचं पोर्च वगैरे अंगण हे सगळं धुवून घेत आहे. तिथंच मी छोटंसं माझं गार्डन बनवलेलं आहे, तर काही झाडं लावलेली आहेत, त्यांना पाणी वगैरे घालून घेते. आणि रिद्धी सिद्धी पण माझ्या मदतीला आलेले आहेत, कारण आज शनिवार असल्यामुळे त्यांची शाळा लवकर सुटलेली आहे. इथे बघू शकता त्या पण मला मदत करत आहेत. छान असं इथं ओटा वगैरे धुवून घेतला आणि स्वच्छ बाहेर दारात पण पाणी वगैरे मारून घेतो, कारण गाड्या वगैरे बाहेर जातात येतात, त्याच्यामुळे खालची फरशी पण खूप खराब होते आणि मुलं इथंच खेळत असतात, त्याच्यामुळे ते कंटिन्यू मध्ये स्वच्छ हे ठेवायलाच लागतं. जास्त मुलांना पण दरवाजाच्या आतमध्ये घरात घरात आवडत नाही खेळायला, त्याच्यामुळे मी तिघांना इथं बाहेर खेळण्यासाठी सोडत असते. चटई वगैरे टाकून दिलं तर तिघजण छान इथे खेळतात आणि जास्त काही वर्दळीचं नाही इथं, त्याच्यामुळे. आणि इथं बघू शकता मी बाहेरचा पोर्च वगैरे मी खूप छान असं क्लीन करून घेतलेला आहे. इथं बघू शकता फायनल. आणि झाडं वगैरे काही जास्त नाही, थोडेफार लावलेले आहेत. इथे सगळं स्वच्छ वगैरे धुवून घेतलेलं आहे. आता घरातली आणि बाहेरची पूर्ण क्लिनिंग झालेली आहे. आणि संक्रांतीची आता भोगीची तयारी उद्या करायची, भाज्या वगैरे सगळ्या घेऊन यायच्यात. इथे पिठाचे डबे वगैरे घासून छान वाळवून मी ठेवलेले होते आणि गहू आणि ज्वारी दोन्हीचे दळणं पण मी घेऊन आलेले आहे. आता इथं पीठ वगैरे भरून ठेवते, गव्हाचं आणि ज्वारीचं दोन्ही पण. आता फक्त बाजरी, भोगीच्या दिवशी बाजरीच्या भाकरी आपण करतो तीळ वगैरे लावून, तर बाजरी दळून आणायची बाकी आहे. तर ती उद्या रविवारचा दिवस आहे, तर उद्या सगळ्या भाज्या वगैरे आणायच्या. बाजरी भोगीची तयारी सगळी मी उद्याच करणार आहे. बाकीची घरातली क्लिनिंग आज पूर्ण आवरून घेणार आहे. तर इथं गहू आणि ज्वारी दोन्ही पीठ मी घेऊन आलेले आहेत. इथं लगेच भरून ठेवते, कारण जेव्हाची तेव्हा कामं केलेले आपल्याला जास्त लोड येत नाही. आणि मी प्रत्येक वेळेस पिठाच्या बाबतीत 2 दिवस एक पीठ शिल्लक असताना अगोदरच आणून ठेवते, म्हणजे ऐन टायमाला आपली पण गडबड होत नाही. आणि सकाळच्या वेळेमध्ये डब्यांची खूप घाई असते, आपल्याला पण जास्त वेळ नसतो, त्याच्यामुळे पीठ वगैरे संपलेलं असेल तर आपली खूपच अडचण होते. त्याच्यामुळे 2 दिवसाचं पीठ शिल्लक असतानाच आणि प्रत्येक वेळेस पीठ संपल्यानंतर लगेच डब्बे वगैरे घासून हे मी आणत असते. एक 8 ते 10 दिवसाचं पीठ एकदाच आणून ठेवतो आम्ही. ते झाल्यानंतर तेलाची किटली वगैरे ते पण मी घासून ठेवली होती, त्याच्यात पण तेल वगैरे भरून ठेवलं असते. यावेळेस जर या गोष्टी काढल्या आपण, तेल काढायचं किंवा बाकीचे काय पॅकेट्स वगैरे फोडायचे, तर आपली ही गडबड होते खूप. त्याच्यामुळे या गोष्टी अगोदरच करून ठेवायच्या. इथं देवाचं जे आहे त्याच्यामध्ये देवाला तेल ठेवलेलं असतं वाती वगैरे लावण्यासाठी, ते पण मी भरून ठेवलं. आणि इथं तेलाची किटली पण भरून ठेवलेली आहे. मसाले डब्बा पण घासून छान वाळवलेला आहे, तो पण मी आत्ता भरून ठेवते. ही कामे अशी रिकाम्या वेळेतच आपण केली पाहिजेत, ऐन टायमाला आपली गडबड होऊ नये याच्यासाठी. इथं छान असा मी मसाला डब्बा पण भरून ठेवते. आणि प्रत्येक वेळेस ज्या वेळेस पण मसाले डब्बा संपतो त्यावेळेस मी प्रत्येक वेळेस घासून भरून ठेवते, त्याच्यामुळे तो जास्त काही खराब होत नाही. इथे बघू शकता तुम्ही, मसाले डब्बा पण मी पूर्ण भरून घेतलेला आहे. मीठ, लाल मिरची पावडर, नंतर काळं तिखट, जिरी, मोहरी या गोष्टी सगळ्या इथे भरून ठेवलेल्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता. आणि सणासुदीच्या दिवसामध्ये घर क्लीन असेल तरच आपल्याला पण खूप असा छान उत्साह येतो, कारण घरामध्ये इकडं तिकडं पसारा पडलेला असेल तर आपला पण सणामध्ये इंटरेस्ट राहत नाही. त्याच्यामुळे सणासुदीच्या अगोदर घरातली पूर्ण क्लिनिंग वगैरे आणि किचन मधल्या या गोष्टी पण आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. व्यवस्थित आपल्याला जिथल्या तिथं गोष्टी सापडल्या म्हणजे आपली पण चिडचिड होत नाही. त्याच्यामुळे व्यवस्थित असं त्याला काही जास्त वेळ लागत नाही, पण आपल्या डोक्यात ठेवायचं आपण की या गोष्टी आपण वेळच्या वेळेला केल्या पाहिजेत. त्यामुळे आता परवापासून संक्रांत आहे, सोमवारी भोगी आहे, मंगळवारी संक्रांत. घराची अशी डीप क्लिनिंग पण झालेली आहे. इथं छान किचन मधल्या पण गोष्टी मी सगळ्या आवरून घेतलेल्या आहेत, इथं बघू शकता तुम्ही. आणि उद्याचा दिवस तर पूर्ण बाहेर मार्केटमध्ये जाणं, भाजी वगैरे घेऊन येणं, बाजरी वगैरे दळण आणणं याच गोष्टी आहेत. आणि संक्रांतीसाठी पण विड्याचं सामान वगैरे पण आणायचं असतं, कारण आत्याचा माझा दोघींचा पण आम्ही विडा मांडत असतो.
प्रत्येक गावची वेगवेगळी पद्धत असते. आमच्याकडं आहे, आम्ही दोघींनी पण विडा घेतलेला आहे, तो विडा मांडायचा असतो, त्याचं पण सामान आणायचंय. अशा बऱ्याच गोष्टी आहेत, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. मी काय काय तयारी केली संक्रांतीची किंवा भोगीची काय काय तयारी केली, कशी केली ते मी शेअर करणारच आहे. आणि आज क्लिनिंगच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण तुम्हाला डीप दाखवलेलं नाहीये, एक शॉर्टमध्ये दाखवलेलं आहे, कारण व्हिडिओ पण खूप मोठा होतोय त्याच्यामुळे. तर छान असं झालेलं आहे आवरून. आणि इथं प्रत्येक वेळेस आपण किचनमध्ये वावरताना किंवा रोजची कामे करताना कुठल्या गोष्टी आपल्या समोर आल्या तर त्या गोष्टी ज्या त्या वेळेस आपण बाजूला काढून टाकायच्या. आता इथं कप थोडासा खराब झालेला आहे, तर अशा फुटलेल्या तुटलेल्या वस्तू जास्त घरात ठेवायच्या नाहीत. ज्या ते वेळेस ते फक्त आपण त्याचा काही यूज करू शकतो का लास्टचा हे बघायचं. आता हे भांड पण बऱ्याच दिवसापासून असंच पडून आहे, ते रिपेअर पण होत नाही काय नाही, त्याच्यामुळे या गोष्टी मी आता फेकून देणार आहे. आणि इथं संध्याकाळचा दिवाबत्तीचा टायमिंग पण झालेला आहे, तर इथं मी दिवा वगैरे लावून घेते, देवाला शुभंकरोती वगैरे म्हणते. छान असं दुपारच्या वेळेमध्ये कामाला सुरुवात केल्यामुळे माझा म्हणजे एवढा वेळ गेला. आज सकाळपासून सुरुवात केली असती क्लिनिंगला तर लवकर आवरलं असतं. तर इथं छान अशी दिवाबत्ती पण करून घेतली. इथं बघू शकता तुम्ही ज्वारी आणि गहू दोन्हीचे पीठ एक 10 ते 12 दिवस टेन्शन नाही आता काही पिठाचं. इथं डबे वगैरे इथं छान भरून ठेवले. त्याच्यानंतर शेंगदाणे वगैरे भाजून घेतले आणि छोटं आणि मोठं असे दोन्ही कूट मी वाटून ठेवत असते एकदमच, म्हणजे आठवडाभर तरी टेन्शन नको. पुढचे एक 8 दिवस गडबडीच्या वेळेस भाजी वगैरे आपण पटकन करू शकतो. त्याच्यामुळे ही तयारी पण मी अगोदरच करून ठेवते, कारण सुक्या वगैरे भाज्या असेल तर त्याला मोठं कूट लागतंच आणि पातळ भाजीसाठी छोटं, त्याच्यामुळे ती पण तयारी करून घेतली. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे थोडासा वेळ शिल्लक होता स्वयंपाकासाठी अजून, त्यामुळे मी इथं मुलांचे खेळणे वगैरे सगळे इथं खाली टाकलेले आहेत आणि त्याच्यातले खराब खराब सगळे पूर्ण बाजूला काढून टाकते, कारण लहान मुलं घरात असल्यानंतर हा असा पसारा तर होणारच. आणि आमच्या रिद्धी सिद्धी तर खूप पसारा गोळा करतात, त्याच्यामुळे ह्याच्यातलं मी न लागणाऱ्या वस्तू सगळ्या भंगारमध्ये काढणार आहे, त्याच्यासाठी हे काढलेलं आहे. आणि तिघांचा पसारा त्याच्यामुळे खूप जास्त होतो, त्याच्यासाठी मी त्यांना ते कंटेनर केलेलं आहे त्यांच्या त्यांच्या खेळण्यांसाठी सेपरेट, ते घेतात, खेळतात, भरतात, त्याच्यात परत ठेवतात. पण त्याच्यातल्या तुटलेल्या वगैरे गोष्टी ह्या सगळ्या मी बाजूला काढलेल्या आहेत. आणि इथं बघू शकता फायनली माझी क्लिनिंग इथं झालेली आहे आणि संक्रांतीसाठी आमचं हॉल, किचन, बेडरूम पूर्ण घर रेडी झालेलं आहे. तर इथं बघू शकता
तुमची पण संक्रांतीसाठीची तयारी कुठपर्यंत आलेली आहे ती पण तुम्ही माझ्यासोबत शेअर करा. आणि बऱ्याच गोष्टी आहेत आणखी उद्या भोगीसाठीची तयारी करायची आहे, संक्रांतीसाठीचं वाण वगैरे पण आणायचंय.
तर चला, व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून तुम्ही सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर करा आणि कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पण शेअर करा. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.